मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कलेढोण या गावापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या ढोकळेवाडी येथे नंदकुमार ढोकळे या सामान्य शेतकऱ्याने रीतिरिवाजाप्रमाणे गायीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम घालून 400 ते 450 महिला पुरुषांची पंगत उठवली. खटाव तालुक्यातील कलेढोण हे तालुक्यातील टोकाचं गाव. या गावाशेजारी 1 किलोमीटरवर 300 ते 350 लोकवस्ती असलेली ढोकळेवाडी आहे. या शेतकऱ्याने आज मितीला गोवंश कमी होत चालला आहे, गोवंश वाढला पाहिजे यासाठी आगळा वेगळा उपक्रम राबवत जगासमोर चांगला संदेश ठेवला आहे. पूर्वी प्रत्येकाच्या घरी 5 ते 10 गायी शेतकऱ्यांच्या दारात गोठ्यामध्ये असायच्या. आता ती परिस्थिती बघायला राहिली नाही. त्यामुळे लोकांच्या पुढे एक वेगळा आदर्श ठेवण्यासाठी गायीचे डोहाळे जेवण हा कार्यक्रम ठेवला होता. रीतिरिवाजाप्रमाणे मंडप उभारून महिलांनी गायीची ओटी भरण कार्यक्रम पार पडला. आजूबाजूच्या परिसरातील महिला पुरुषांची 400 ते 450 लोकांनी जेवणाचा आस्वाद घेतला. हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र मानले जाते. गोवंशाचे संवर्धन व्हावं असे चांगले विचार मनामध्ये ठेवून नंदकुमार ढोकळे यांनी कार्यक्रम उत्साहात साजरा केला आहे. आपल्या मुलावर आपण जसे प्रेम करतो त्याप्रमाणे गायीचा सांभाळ कुटुंब करत आहेत. गायीचं रूप चंद्रासारखं आहे म्हणून तिचं नाव चंद्रा ठेवलं आहे. आजोबा वडिलांच्या परंपरेनुसार हे कुटुंब जनावरे सांभाळत आहेत. हिंदू धर्मात गायीला पवित्र मानले जाते, त्यामुळे गायीचा वंश वाढवण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी एकतरी गाय पाळली पाहिजे. शेतकऱ्यांच्या दारामध्ये गोठ्यामध्ये एकतरी गाय असणे गरजेचं आहे. मुलाप्रमाणे जनावरांच्यावर प्रेम करीत ढोकळे कुटुंबाने समाजापुढे एक आगळा वेगळा आणि चांगला संदेश दाखवून दिला आहे असेच म्हणावे लागेल. पाहुयात स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत कलेढोण येथील ढोकळेवाडी या म्हणजे एक खेडेगावच आहे आणि इथे आता गाईचं डोहाळे जेवण घातलेलं आहे. किती दिवस झालं डोहाळे घातलं? 15 तारखे, म्हणजे साधारण एक 8 दिवस झाले. तर त्यांच्याकडून तुमचं नाव सांगा.
माझं नाव नंदकुमार मोतीराम ढोकळे, मुक्काम पोस्ट कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, काय सांगाल, म्हणजे तुम्ही एक मुक्या जनावरावरती एक म्हणजे एक प्रेम दाखवलं, एक आस्था दाखवली.
काय झालं, आपल्याला हे गोवंश वाढला पाहिजे. गोवंश कमी होत चाललाय. पूर्वी प्रत्येकाच्या घरी एक 5-10 5-10 गायी असायच्या, पण आता ती परिस्थिती बघायला राहिली नाही. त्यामुळे म्हणलं आपण काहीतरी जरा वेगळं करूया, म्हणून आपण हे डबा जेवाचा कार्यक्रम ठेवला होता.
बरं, हे किती दिवसात तुम्ही म्हणजे पिल्लू आणलं, म्हणजे कुठून कसं मिळालं तुम्हाला?
ही 3 महिन्याचं असताना आपण आणलं होतं. इथं कलेढोणमध्येच विजय साखरे म्हणून आहेत, त्यांच्या गायला झाला कॅन्सर, ती गाय वारल्यानंतर आपल्याला त्यांनी आपली फ्रीमध्ये दिलेली आहे.
म्हणजे हिच्या आईला कॅन्सर झाला, म्हणजे हे त्यावेळी किती महिन्याचं होतं ते?
कॅन्सर झाला. 3 महिन्याचं असताना तिची आई वारली कॅन्सर.
3 महिन्याचं. तुम्ही आणून म्हणजे मग तुम्हाला त्यांनी मग सांभाळायला दिलं.
हो. हो, सांभाळायला दिली.
मग तुम्ही एक मुलाप्रमाणे त्याला सांभाळलं.
सांभाळले त्याला, आपण इथं आणून गायचं दूध पाजून मोठी केलेली आहे तिला.
अच्छा, काय सांगाल तुम्ही? नाव सांगा तुमचं.
जयश्री नंदकुमार ढोकळे.
जयश्री नंदकुमार ढोकळे. मग काय कार्यक्रम, म्हणजे कार्यक्रम घ्यायचा असं मनात का आलं डोहाळे जेवणाचं? बोला की. तुम्ही.
हौसासाठी.
हाऊस म्हणजे एक म्हणजे मुक्या जनावराचं एक तुम्ही प्रेम दाखवलं मुक्या जनावराती, म्हणजे हाऊस केली.
हौस
किती माणसं जेवली?
450.
450 माणसं. अच्छा, काय सांगाल सर तुम्ही?
आपलं जे हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गोवंश जगला पाहिजे किंवा आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये गायला पवित्र मानलं जातं, आई समान त्याला दर्जा दिला जातो आणि त्या गोवंशाचं संवर्धन व्हावं म्हणून आमच्या बंधुराजांनी हा मोठा कार्यक्रम उत्साहात साजरा केला. पंचक्रोशीतील बरेचसेच मान्यवर लोक यांनी प्रत्यक्षात त्या कार्यक्रमा दिवशी इथं आले, सर्वांनी भेट दिली आणि स्नेहभोजनात सुद्धा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. जवळजवळ 400 ते 450 माणसं या ठिकाणी आलेले होते. त्याचबरोबर वाडीतील महिला जवळ 101 महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि हा डोहाळे जेवणाचा जो कार्यक्रम आहे तो अत्यंत छान पद्धतीने या ठिकाणी आम्ही पार पाडलेला आहे.
म्हणजे हे मनात कसं घेतलं तुम्ही, असं कार्यक्रमच करावा असं का वाटलं तुम्हाला? का कोणी दुसऱ्याने कोणी सांगितलं तुम्हाला?
कारण कसं होतंय- नाही, सांगायचा तसं काय प्रश्न नाही, पण कसं होतंय, आपण जसं आपल्या मुलावरती प्रेम करतो तसंच या गायीवरती या दोघांनी खूप म्हणजे मुलाप्रमाणे त्यांचा सांभाळ केलेला होता. आणि तुम्ही बघतायत की या ठिकाणी आता तुमच्याकडे जे देशी जनावर दोन्ही पण तुम्ही बघताय, त्यांच्या बाजूला सर्जा नावाचा बैल आहे, अतिशय शांत, किंवा चंद्र नावाची गाय आहे, ही अतिशय छान पद्धतीने त्यांनी त्याचा सांभाळ केलेला आहे.
बरं, ते गायीचं नाव चंद्रा म्हणजे इथं आणल्यानंतर ठेवलं का?
हा, आणल्यानंतरच नाव ठेवण्यात आलेलं आहे तिचं, कारण तिचं रूप तसं चंद्रासारखं सुंदर दिसतंय, त्यामुळे तिचं नाव चंद्रा असं ठेवण्यात आलं.
रूप चंद्रासारखं दिसतंय सुंदर, त्यामुळे
त्यामुळे तिचं नाव आपण चंद्रा असं ठेवण्यात आलं आहे.
आता काय सांगाल म्हणजे तुम्ही हे ओके. तर आता जवळजवळ इथे शेतकऱ्यांनी सांगितले की चांगल्या पद्धतीने एक गाईचं डोहाळे जेवण अतिउत्साही एक छोट्याशा खेड्यात पार पाडलेलं आहे. तर एक म्हणजे वेगळा कार्यक्रम आपण पाहतो, महिलांचा डोहाळे जेवण कार्यक्रम असतो, पण एक जनावराचा गायीचा एक मुलाप्रमाणे सांभाळल्यामुळे त्यांनी इथे कार्यक्रम केलेला आहे. तर अजून काय सांगाल तुम्ही?
तर मला एकच वाटलं की बाबा आपला गोवंश वाढला पाहिजे, यातनं काय तर प्रेरणा घेतली पाहिजे. आता आपण डोहाळे जेवण घातल्यापासून कमीत कमी 20 ते 25 लोकांचा फोन आले की आम्हालाही गाय पाहिजे, गाय बघून आम्हाला द्या. तर म्हटलं गाय तुम्ही गोवंश वाढवता तर तुमच्यासाठी मी कधी येतो म्हटलं, कुठेही जायचं झालं आपल्या खिल्लार जातीची गाय घ्या म्हणून सांगितलं त्यासनी. आणि ह्यातनं गाई संख्या वाढायला लागली बऱ्यापैकी.
किती जनावर आहेत वस्तीला आता?
आता सरासरी एक 20-25 गाय झाली इथं. पहिली एक दोनच गाय होती मागच्या एक 10 वर्षाच्या नंतर.
अच्छा, मी आता आल्या आल्या बघतोय भरपूर म्हणजे जिकडे तिकडे तुमच्या दारात जनावरच दिसतात, दुभती दुभती जनावर आहेत.
दुभती जनावर आहेत.
तरी या वस्तीला किती लिटर दूध जातं मार्केटला?
जवळजवळ एक 800-900 लिटर रोजचं दूध जातंय.
छान. काय सांगाल तुम्ही?
हा कार्यक्रम हे आमचे चुलते.
चुलते, अच्छा हा.
आणि यांच्या वडिलांना पण ह्या जनावरांचा फार नाद होता.
वडिलांना सुद्धा आवड होती जनावर.
वडिलांना, मोतीराम ढोकळे यांच्याकडे मोठमोठे वळू बैल होते पहिले. आणि त्यांनी तो रिवाज चालवत आणलाय. आणि अजून सुद्धा त्यांच्याकडे हा वळू बैल त्यांनी अजून ठेवलाय.
म्हणजे परंपरा म्हणजे जनावरांची परंपरा.
एक नामांकित वळू बैल आहे आणि पहिले पण त्यांच्याकडे भरपूर असे दोन दोन तीन तीन त्यावेळेला लाख रुपयाचे वळू बैल होते.
नामांकित वळू बैल.
आणि त्यांनी ते रिवाज चालवत आणलेला आहे. आणि आता सध्या तर त्यांच्याकडे ही चंद्रा नावाची गाय आहे आणि त्यातनं त्यांनी त्याचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम घेऊन एक जगाला दाखवून दिलं की गायचं सुद्धा आपण
एक समाजाला, शेतकऱ्यांना दाखवून दिलं की एक जनावराचा सुद्धा म्हणजे एक कार्यक्रम, डोहाळ जेवण शकतो.
दाखवून दिलं. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होऊ शकतो असा फार चांगला.
मनामध्ये काय तसलं काही विचार न आणता एक जनावराला सुद्धा आपण प्रेम देतो.
प्रेम प्रेम हा, माणसाप्रमाणे प्रेम करू शकतो आपण.
माणसाप्रमाणे. आता
असा एक अप्रतिम कार्यक्रम घेतलेला आहे त्यांनी.
अच्छा अच्छा आता किती महिन्याचं आहे तुम्ही तरी?
आता 7 महिने झाले तिला.
7 महिने.
हा, आणि 19-20 महिन्याची गाय आहे ती.
19 महिने.
अच्छा, आता किती महिन्यानं त्याला म्हणजे आता हे पहिला रोज?
हा, अजून एक दोन महिन्याने त्याच म्हणजे वेत होईल.
वेत होईल, 2 महिन्यानं वेत होईल.
2 महिने.
बरं, अजून काय सांगाल म्हणजे लोकांना, शेतकऱ्यांना तुम्ही काय उद्देश?
शेतकऱ्यांना एकच माझा उद्देश आहे की आपला हिंदू धर्म आहे, गायला पवित्र मानलं जातं. प्रत्येकाने शक्य आहे त्यांनी जर एक गाय पाळावी अशी माझी इच्छा आहे. प्रत्येक शेतकऱ्याने एखादी गाय दारात असणं गरजेचं आहे.
अच्छा, एक शेतकऱ्यांना तुम्ही असा एक संदेश देताय की एक मी कार्यक्रम म्हणजे तुम्ही एक मोठेपणा म्हणून नाही केला.
मोठेपणा म्हणून केलेला नाही, आपला मोठेपणा वगैरे काय नाही. आपल्या दारात गाय आहे. पहिल्यावर आदत आहे हिचं आता वय 19 महिने वय आहे तिचं आता आणि 7 महिन्याची गाभण आहे.
पहिल्यावर आदत. अच्छा, आदत म्हणजे काय एक आदत काय?
आदत म्हणजे दात ना लावणे. 2.5 वर्षानंतर दात लावते.
2.5 वर्षानंतर दात लावतात.
पण आपण हिला आता 19 महिने वय आहे तिचं, पण 7 महिन्याची गाभण आहे.
काय सांगाल?
चंद्रागाईचं डोहाळ जेवण अतिशय एकदम सुंदर झालेलं आहे. तरी वाडीतील सर्व ग्रामस्थांनी त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, येऊन भरपूर असा प्रतिसाद दिला आहे, एवढंच मी सांगेन.
मग काय तुम्हाला उत्साह काय वाटत होता त्यावेळी?
उत्साह एकदम असं एकदम नवीन कार्यक्रम असल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे भरपूर उपस्थित दाखवून.
बरं, ते आतापर्यंत आपण ऐकतोय की महिलांचा डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होतो, मग गायीचा एक दुर्मिळ असं गाय जनावराचा म्हणजे गायीचं डोहाळ जेवण घातलं, त्याच्याबद्दल काय वाटतं?
त्याच्याबद्दल एकदम वेगळा कार्यक्रम होता, अतिशय सुंदर, एक नवीन संकल्पना डोक्यात आली मालकाच्या.
म्हणजे जनावरांविषयी एक आपुलकी प्रेम असतं शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्याचं भरपूर प्रेम, ती आपुलकी एक आली, त्यामुळं व्यवस्थित केलं.
सर्व सहकार्य केलं आणि माझी एकच इच्छा आहे, सर्वांनी शक्यतो होईल तेवढी एक एक गाय सगळ्यांनी पाळावी, एक माझी एक अपेक्षा आहे. म्हणजे गोवंश वाढेल.
गोवंश अच्छा, त्यासाठी तुम्ही चांगला एक संदेश शेतकऱ्यांना तुम्ही देऊ शकता.
वाढेल. त्यासाठी कार्यक्रम
अच्छा, ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.